आपल्या शाळेवरती जितके प्रत्येकाच्या आयुष्यातला सुरुवात होत असते. चला तर मग जरा आठवणी ताज्या करूया. शाळेचा तो पहिला दिवस. ओले झाले होते शाळेचा तो पहिला दिवस ओले झाले होते. आणि आईपुढे रडता रडता अश्रुधारा खोटे. दिवसाच्या सुरुवातीला बाबा म्हणे चल शाळेत, दिवसाच्या सुरुवातीला बाबा म्हणे चल शाळेत. माझ्या मनात ना मात्र माहीत नव्हतं काय असतं त्या शाळेत. रोज युनिफॉर्म घालून शाळेत जायचं वाटलं तेव्हा हसायचं, वाटलं तेव्हा रडायचं. दिवसभर कितीही कहर केला तरी रात्री आईच्या कुशीत निश्चिंत पडायचं. मातीमध्ये खेळायचं वाटलं इकडं तिकडं पळायचं. शाळा खूपच छान असायची. रोज प्रार्थना म्हणणं, प्रतिज्ञा म्हणणं. मॅडम शाळेतील कुठेतरी दिसली की आईच्या पदरात लपायचे. हे तर प्रत्येकाचा निस्वार्थ आणि प्रेमाचा सहवास मात्र मिळत होता. आत्तासारखी हॉटेल्स, कॅन्टीन यासारखे काहीच नव्हतं. पण ती शाळेतील खिचडी मित्रांसोबत खाताना मात्र खूपच मन रमत होतं. मॅडम नसल्या की धिंगाणा घालून चोरून फळ्यावर नावं लिहिणे, मॅडमची छडी येतात नको ते पाहणं. तेव्हा मैत्रीही खूपच छान असायची. दोन बोटांनी तुटली की लगेच दोन बोटांनी जोडायचे. असं वाटतं नक्कीच हरवलं आहे आनंदाचा मळा. या जबाबदारीच्या आणि प्रदूषणाच्या नात्यापैकी बरीच होती ती शाळा. मित्रांनो, आठवली की ना बसली तरी असून आजची कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.